नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत हिवाळ्यात पेरू खाण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. पेरूमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असते, ज्यामुळे स्नायूच्या दुखण्यापासून आराम मिळतो. याबरोबर पेरू खाल्ल्याने तणाव कमी होतो. पेरूमध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे त्याचे सेवन केल्याने तुम्हाला दीर्घकाळ पोट भरल्यासारखे वाटते, जे तुम्हाला वजन वाढवण्यास रोखण्यास मदत करते. पेरूमध्ये अनेक पोषक तत्वे असतात, ज्यामुळे तुमचे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, ज्यामुळे डायबिटीजच्या रुग्णांसाठी पेरू हा रामबाण उपाय ठरतो. पेरू हे व्हिटॅमिन ए, सी, फोलेट, जस्त आणि तांबे यासारख्या गुणधर्मांचा खजिना आहे. म्हणूनच ज्यांचे डोळे कमी वयात कमजोर होऊ लागतात त्यांच्यासाठी पेरूचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे आज आपण पेरू खाण्याचे फायदे पाहिलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.